नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पिंपरी चिंचवड शहरातील साने चौक ते सत्संग हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक झालाय. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. मनपा प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार देऊनही महानगरपालिका प्रशासन वतीने रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही. तरी सदर दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी शिवसेनेचे उपशहर प्रमुख नेताजी काशीद यांनी केली आहे.
मी नेताजी काशीद. साने चौक ते सत्संग हा चिखलीचा मेन रस्ता आहे. अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून हा चिखलीचा हा रस्ता रखडलेला आहे. ह्या रस्त्याचं वाइंडिंग होऊन सुद्धा हे काम रखडलेलं आहे. का रखडलेलं आहे याच्या शासनाने, आपल्या म- महापालिकेने जबाब द्यावा आणि हा रस्ता डांबरीकरण करून लोकांना वापरण्यासाठी हस्तांतर ताबडतोब करावा असे हे विनंती करतो.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.